ॐ श्री साईनाथाय नमः.
ओम साईराम. श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी व भगवान महावीर विकलांग सहाय्यता समिती मुंबई जयपूर यांचे संयुक्त विद्यमाने मोफत श्रवण यंत्र वाटप शिबीर दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दरम्यान आयोजित करण्यात येणार आहे. सदर शिबिरामध्ये गरजू लाभार्थी व्यक्तींच्या कानाची ऑडिओमेट्री तपासणी करण्यात येऊन आवश्यकतेनुसार मोफत श्रवण यंत्राचे वाटप करण्यात येणार आहे. सदर शिबिरात येणाऱ्या सर्व शिबिरार्थींना श्री साईबाबा संस्थानमार्फत राहण्याची व दोन वेळच्या जेवणाची मोफत व्यवस्था करण्यात आलेली आहे. तरी जास्तीत जास्त गरजवंतांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डीचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय गोरक्ष गाडीलकर साहेब, भारतीय प्रशासन सेवा यांनी केले आहे. शिबिरासाठी येताना सोबत आधार कार्ड किंवा सरकारी अन्य ओळखपत्र, रेशन कार्ड, दिव्यांग प्रमाणपत्र आणि दोन पासपोर्ट साईज फोटो घेऊन यावे. नाव नोंदणीकरता खालील ठिकाणी संपर्क साधावा. श्री साईनाथ रुग्णालय शिर्डी, झिरो चोवीस तेवीस दोन अठ्ठावन्न पाचशे पंचावन्न. शिबिर स्थळ श्री साईनाथ रुग्णालय, दोनशे रूम, शिर्डी. ओम साईराम.
ॐ श्री साईनाथाय नमः.